काकडे सिटी ते वारजे हायवेपर्यंत उड्डाण पूल झालाच पाहिजे या मागणीसाठी पुणे शहरामधील महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना आणि आम आदमी पार्टी या पक्षांनी एकत्र येऊन खासदार सुप्रियाताई सुळे आणि पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये वाहतुकीच्या दृष्टिकोनामधनं योग्य असा उड्डाण पूल झाला पाहिजे यासाठी आंदोलन केलंय. यासाठी उपाययोजना न झाल्यास भविष्यामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला. यावेळी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रियाताई सुळे तसेच पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत दादा जगताप, माजी नगरसेविका लक्ष्मीताई दुधाने, माजी नगरसेवक सचिन दोडके, माजी नगरसेविका सायली वांजळे, खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष काका चव्हाण तसेच कार्याध्यक्ष सुरेश गुजर, कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष स्वप्नील दुधाने, शुक्राचार्य वांजळे तसेच पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक अध्यक्ष किशोर कांबळे, युवती अध्यक्षा सुषमा सातपुते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी जगदीश दिघे, सन्माननीय कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आंदोलनाचं नियोजन माजी नगरसेवक सचिन दोडके आणि कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष स्वप्नील दुधाने यांनी केलं होतं.
प्रचंड ट्रॅफिक, प्रचंड गैरसोय, इंधन तर वाया जातच, महागाई काही कमी झालेली नाहीये, वेळ वाया जातोय. आणि आज पुण्यामध्ये पाणी, कचरा आणि ट्रॅफिक ही तीन अतिशय मोठी आव्हानं ही या सरकारनी खरं तर आपल्याला या अडचणीचा मध्ये टाकलेलं आहे. आणि ज्यांच्यामुळे आज आपल्या हक्काचा हा जो पूल आहे तो काय कुणाच्या स्वतःच्या घरातून ना, कुणाचा वैयक्तिक पूल नाहीये, हा आपल्या सगळ्या नागरिकांच्या चांगल्या नियोजनासाठी, त्यांचं आयुष्य सोपं करण्यासाठी आपण मागलो मागत होतो. तर बंद तर केला, पण आज नाही सहा महिन्यांनी पैसे टाकले असते, पण ते हेडच बंद करण्याचं पाप म्हणजे ह्या त्यांना आपला विकास होताना दिसतच नाहीये, त्यांना इच्छाच नाही आपला विकास करायची. म्हणजे या इत-, इथपासून, या माळवाडीपासून पुढे शिवणे सगळीकडे जो काय अन्याय चाललाय तो आपल्या भागावरच चाललाय. हे दुर्दैव आहे. अशा सूडबुद्धीने काम करणाऱ्या सरकारचा मी जाहीर निषेध करते, जिथे त्यांचेही लोक निवडून आले. मग प्रशासन काय करतंय? ना कचऱ्याचं नियोजन, ना पाण्याचं, ना ट्रॅफिकचं, मग कशासाठी टॅक्स भरायचे आम्ही? त्यामुळे अशा ह्या भ्रष्ट जुमला पार्टीच्या या सरकारचा मी जाहीर निषेध करते. हो माझा आरोप आहे ते भ्रष्ट आहेत, हो माझा आरोप आहे ते जुमलेबाज आहेत आणि पक्ष आहे हे मान्य करते. त्यामुळे आज हे आंदोलन हे तुम्ही सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी करताय. ही लोकशाही, ही दडपशाही नाही. आणि ज्या मुरली मुरली मोहोळांनी आपला ह्या सगळ्या अडचणीत आपल्याला टाकलेला आहे, त्यांचा मी जाहीर निषेध करते. उनसे ये उम्मीद न थी. आम्हाला वाटलं होतं की ते पुण्यासाठी काहीतरी चांगलं करू पाहता, पण दुर्दैव आहे की ते हे सुडाचं राजकारण का आपल्यावर करतायत मला माहिती नाही, पण हे जो काय त्यांनी हा निर्णय घेतला आहे हा चुकीचा आहे.
पहिला उड्डाणपूल आमच्या सत्तेच्या काळात झाला आणि दुसरा हा काकडे सिटी पासून थेट वारज्याच्या फ्लायओव्हरच्या त्या परिसरामध्ये होण्याचा ठरलेलं होतं. जोपर्यंत महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता होती तोपर्यंत इथं सातत्याने बजेट मुगलं त्याची तरतूद झाली. नंतरच्या काळात पुणेकरांनी, कोथरूडकरांनी इथं बीजेपीचे नगरसेवक निवडून दिल्यानंतर या ठिकाणी बीजेपीचे महापौर, बीजेपीचे चेअरमन या भागात झाले. या भागात स्टँडिंग कमिटी चेअरमन म्हणून मुरली मोहोळांनी जबाबदारी स्वीकारली. नंतर शेवटची अडीच वर्ष मुरली मोहोळ या शहराचे महापौर राहिले, अर्थात बीजेपीचे महापौर राहिले आणि त्यांनी खऱ्या अर्थाने या उड्डाणपुलाच्या बजेटला सुरुंग लावला. ज्या बजेटमध्ये सातत्याने सुप्रियाताईंच्या सूचनेमुळे, आग्रहामुळे बजेटमध्ये या उड्डाणपुलाच्या तरतुदीसाठी बजेट हेड ओपन होतं, ते बजेट हेड ओपन बंद करण्याचं काम हे मुरली मोहोळांनी केलं आणि पाप ते काम तर केलंच, पण त्याच्यावर हे मोठं महापाप सुद्धा केलं. या महानगरपालिकेचा प्रशासक आयुक्ताचा निषेध व्यक्त करण्याकरता मुरली मोहोळ ज्यांच्या आग्रहानुसार, ज्यांच्या हट्टानुसार हा उड्डाणपूल नाकारण्यात आलेला आहे, या सगळ्यांच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी आदरणीय सुप्रिया यांच्या नेतृत्वात हे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
या वाहतूक कोंडीतून सर्वसामान्य लोकांची सुटका व्हावी याच्या संदर्भात महाविकास आघाडीतर्फे या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे निषेध आंदोलन दोन अडीच वर्ष या कर्वेनगर, वारजे, शिवणे, उत्तमनगर, कोंढवे या परिसरातील नागरिक या वाहतूक कोंडीला सामोरे जात आहे. उड्डाणपूल मंजूर केला होता की जो वारजे हायवे पासून ते काकडे सिटी पर्यंतचा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुला चौकातील तो उड्डाणपूल रद्द करण्याचं काम या पुणे महानगरपालिकेतल्या भारतीय जनता पार्टीने केलं. विशेष म्हणजे की एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असताना.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.